नमस्कार मंडळी, मी Pratibha Kulkarni. कवितेचं पानमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत. आजचा कवितेचा विषय जरा गूढ आणि गंभीर आहे. मागील वर्षभरामध्ये घरातील किंवा जवळच्या नात्यातील व्यक्तींचे मृत्यू जवळून पाहणे झाले, त्यामुळे मृत्यू ह्या गंभीर विषयावर आपोआपच जरा चिंतन झालं. कवितेचं नाव आहे वस्त्रांतर. ब्रह्मांडातील महाभूतांचे शक्ती समस्थित विघटन मृत्यू. ब्रह्मांडातील महाभूतांचे शक्ती समस्थित विघटन मृत्यू. देहस्थित त्या चैतन्याच्या, देहस्थित त्या चैतन्याच्या अस्तित्वाला सिद्ध करीतो सहजपणाने तो हा मृत्यू. नश्वर आणिक ईश्वरातली सीमारेषा म्हणजे मृत्यू. नश्वर आणिक ईश्वरातली सीमारेषा म्हणजे मृत्यू. माणुसकीचे भान जागते माणसात त्या कारण मृत्यू. भवभयातून मुक्त होई मन, माणुसकीने वर्ततील जन. भवभयातून मुक्त होई मन, माणुसकीने वर्ततील जन. सत्याचे ते करतील चिंतन, स्वीकारतील जर भान ठेवूनी आत्म्याचे वस्त्रांतर मृत्यू. आत्म्याचे वस्त्रांतर मृत्यू. नमस्कार.